नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. 3. पदर न आलेली पदर सावरू लागली. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी रीतीभातीप्रमाणे ग्रामदेवतांच्या पाया पडायला पारू आणि तिचा नवरा गावात फिरू लागले. त्या नव्या जोडप्याकडे बघताना गावातली लोक कुजबुजू लागली. अजून पदरही न आलेली पोर बायको म्हणून मिळाल्यामुळं गावातली बरीच मंडळी पारूच्या नवऱ्याला चिडवू लागली. पारू दिसायला सुंदर, गोरीपान, काळ्याभोर डोळ्यांची आणि उंची पुरी होती. खरं तर ती त्याला अजिबात शोभत नव्हती. पारू अगदी त्याच्या पोरी एवढी लहान वाटत होती. लोक त्याला नावं ठेवत होती. टोमणे मारताना म्हणत होती, ह्या लंगड्या दगड्याच्या गौऱ्या मसनात गेल्या, पण बायको मात्र देखणी करून आणली ह्या डगऱ्याने. पुन्हा त्याला त्या बोलण्याचा काहीच फरक पडत नव्हता. दगडू हा नावासारखाच मनानही दगड, वागणुकीनं दगड, बुद्धीनं दगड, माणुसकीनंही दगडच होता. पण तोच दगड पदरात बांधून पारू त्याला देव मानून पूजू लागली. तो मात्र दररोज सकाळी उठून न चुकता गावात जायचा आणि मोक्कार गांजा ओढायचा. घरी येऊन निबार जेवायचा, लिंबाच्या पारावर ताणून द्यायचा. त्यात खंड पडत नव्हता. ह्यात त्याची आईसुद्धा त्याला कधी काही बोलत नव्हती. एकुलता एक लेक असल्यानं आणि त्यातच तो लंगडा असल्यानं त्याला ती कधीच दुखावत नव्हती. त्यामुळं तो जास्त शेफारला होता. उतारवयात पारूच्या रूपानं देखणी अन कोवळी बायको त्याच्या गळ्याला लागली होती. त्याच असुरी आनंदात लग्नाआधी फक्त गावात जाऊन गांजा ओढणारा दगडू लग्नानंतर घरीही चिलीम पेटवून निवांत झुरके घेत बसू लागला. त्या धुराचा पारूला फार त्रास होई, पण तिला बोलायची मुभा नव्हती. खरं तर ज्या वयात पाट्यावर वाटलेल्या पुरणाचे उंडे घेऊन खात खात घरभर आनंदानं फिरायचं असतं, त्याच वयात वाळलेल्या लाल मिरच्या पाट्यावर वाटून आयुष्याला फोडणी द्यायची सुरुवात पारूच्या आयुष्यात झाली. ती सासरी खपू लागली. तिला लहान लहान पोरांच्यात खेळायला जावं वाटायचं, पण ती तिच्या वाट्याचा भोग भोगू लागली. सगळ्यांच्या आधी उठून घरचं दारचं आवरू लागली. पाणी लवणी आणायला जाऊ लागली. काही दिवसात विहिरी बारवा ओळखीच्या झाल्या. पहाट उठून बारक्या जात्यासंग बोलताना त्याचाही ऐकून घेऊ लागली. स्वतःचंही सांगू लागली.
सासर म्हणजे नेमकं काय असतं हे समजून घेताना डोळ्यांनाही धीर देऊ लागली. तुळसाच्या सासूरवासाशी स्वतःच्या सासूरवासाची तुलना करून पाहताना ती नांदायला लागली. लंगड्या म्हाताऱ्या कुंकवाला सावरण्यासाठी पदर खोचून 10 वर्षांची नवी नवरी मोठ्या पोक्त बाईसारखी वागायला लागली, झिजायला लागली. लग्नानंतर 6 दिवस झाले होते. सूर्यानं आळस झटकून पृथ्वीला जागं केलं. माणसं ज्याच्या त्याच्या कामावर पडली. मोटकरी पाटाच्या पाण्याला गाणी ऐकवून दाखवू लागली. अंगणाच्या अंगावरून खराटे फिरू लागले. वासरं गायांच्या थानाला ढुसण्या देत होते. तेवढ्यात डोक्यावर 2 रिकामे हंडे घेऊन घरासमोरून जाता जाता मंजुळानं अंगणातूनच हाक मारली. अगं शेवंता काकू, झालं का पाणी लावणी? नाही गा अजून, सून भरती या पाणी, जा तिला घेऊन तू या संग. दोघी पाण्याला गेल्या. एकाच गावच्या माहेरवाशिनी म्हटल्यावर दोघीही एक दिलानं विहिरीतून पाणी ओढू लागल्या. सासवांच्या क्रूर कहाण्या मंजुळा सांगू लागली. विहिरीला सगळं माहिती होतं, तरीही ती विहीर ह्या दोन्ही विहिरींचं ऐकून घेत होती. मंजुळा पारूच्या सासूबद्दल सांगू लागली. शेवंता रांडाव होती, तापट स्वभावाची, भांडकुदळी, संशयी बाई, 70च्या पुढं झुकलेली. पारूला हे समजल्यावर ती थोडीशी घाबरली, त्यामुळे ती जास्तीचं सांभाळून राहू लागली. काही चूक होणार नाही याची सतत काळजी घेऊ लागली. डोक्यावरला पदर खाली पडू द्यायची तिला मुभा नव्हती. ते लहान असल्यानं तिला नऊवारी साडी सांभाळून ते सगळं जमायचं नाही, त्यामुळे सासू उठसूट तिला टोमणे मारीत राहिली. ती सगळं ऐकून घ्यायची. लग्नात पारूच्या आईबापांना घातलेला गोंधळ आणि त्यांना पारूनं दिलेली साथ ह्यामुळं सासू तिच्यावर चांगलाच खार खाऊन होती. लग्नाच्या मांडवात आमची बेइज्जती झाली असं ती नेहमी टुमकं लावायची. उठता बसता माहेरचा उद्धार करायची. लग्न होऊन आठवडासुद्धा उलटला नव्हता. पारूच्या मेहंदीचे ठिपके आत्ताशी पुसट होऊ लागले. घरातल्या सगळ्या वस्तूंच्या जागाही अजून तिला नीटशा माहिती झाल्या नव्हत्या. लग्नानंतर एकदा माहेरी जाऊन आल्यावर आई बापाची, बहीण भावाची आठवण अधूनमधून तिच्या डोळ्यात तरळत होती. सासरचा रस्ता माहेराला जात होता म्हणून रस्त्यावरली मातीसुद्धा तिला आपलीशी वाटत होती. एखाद्या वाऱ्याची झुळूक आईचा निरोप घेऊन आली असेल की काय असं वाटून ती कावरी बावरी होत होती.
कसाबसा जीव रमवीत होती. तरीही अनावर आठवण डोळ्यातून सांडू नये याची ती काळजी घेत होती. लग्न होऊन 9वा दिवस उजाडला होता. कोवळ्या उन्हात अंगाला बरं वाटत होतं. पारूनं तुळशीला पाणी घालून पाया पडून घरात जाऊन चूल पेटवताना विचारलं, आत्याबाई, थोडा गूळ पाहिजे व चहाला, पेटीची चावी देता का व? वय देते ना, तू या बापानेच गुळाचं गुराळं दिलं तर आपल्या लग्नाच्या हुंड्यात. शेवंता तोऱ्यात डाफरली. पारूला हे सगळं ऐकवत नव्हतं, पण पर्याय नव्हता. लाकडी पेटीचं झाकण उघडून गूळ देताना शेवंता पुन्हा टोमणे मारू लागली. तू या दळिद्री आईबापानं आमासनी लग्नात दमडी दिली नाही, उलट आम्याच तुला एकात घेतल्यावानी झाले या. पारू खाली मान घालून काम करता करता सगळं ऐकून घेऊ लागली. तिला माघारी बोलता येत नव्हतं असं नाही, पण तुळसानं तिला सांगितलं होतं की पोरी, तुला तिथं दिस काढायचे, समदा ऐकून घ्याया शिक, उलट बोलू नगस, कन्हत दिस काढ, आपली बाईची जात आहे. शेवंता मिशारी लावता लावता मिशारीच्या काळ्या तोंडानं पारूचा प्रत्येक क्षण काळा करीत होती. मिशारीच्या काळ्या बोटानं हातवारे करून डोकं भंडावून सोडत होती. ती मात्र शांतपणे ऐकून घेताना तुळसानं सांगितलेले अन्याय सहन करायचे सगळे मंत्र आठवीत होती. आईचे शब्द तिला पुन्हा पुन्हा बळ देत होते. लईच वंगाळ वाटलं तर लई काम करायचं, कामात मन रमावलं की सगळं इसरी पडतंय बघ. तिनं आईचं सगळं सांगणं ध्यानात ठेवलं होतं, त्याप्रमाणे ती वागत होती. चुलीतल्या जाळाशीच फक्त ती बोलायची. कितीही टोमणे मारले, कितीही घालून पाडून बोललं तरी तिच्यावर काही फरक पडत नव्हता. ती कुणालाच उलटं बोलत नव्हती. त्यामुळे शेवंताला अजून चीड येई, चेव येई, तिचा जळफळाट होई. पारूला कितीही घालून पाडून बोललं तरी तिला काहीच फरक पडत नाही हे पाहून तिच्या अंगाचा तीळपापड होई. ती दररोज नवनवीन खुसपाटं काढीत राही. कसे बसे दिवस काढणं सुरू होतं. लग्नानंतरचे 10 दिवस सरून 11वा सूर्यास्त पाहता पाहता पारूनं सरपण तोडून पडवीत ठेवलं. फासावर वाळायला घातलेले कपडे घरात आणले. कोंबड्या खुराड्यात घातल्या. देवळीत चिमणी लावून गायांची दूध काढायला निघाली. तर मध्येच शेवंता आडवी होऊन रागातच विचारू लागली, काय गाय टवळे, सरपण घरात आणताना नीट आणता येत नाही का तुला?
काय झालं हो आत्या? केविलवानं तोंड करून पारूनं विचारलं. जा जा तिकडे जाऊन बघ, त्या तुया नंदेच्या पायात केवढा काटा भरलाय ते. शेवंता एकदम मोठ्या आवाजात कडाडली. पारू काळजीनं पटकन नंदेकडे गेली. तिचा पाय स्वतःच्या मांडीवर घेऊन काटा काढून दिला. पण ती मात्र पारूला घालून पाडून बोलायला लागली. तिनं सगळं ऐकून घेतलं, तरीही नंदेला काहीच न बोलता दूध काढायला गोठ्यात निघाली. तेवढ्यात तिथं येऊन शेवंता डाफरली. काटा काढला म्हणजे काय लय उपकार नाही केलं तुवा? अलकीच्या पाया पडून माफी माग गपचीप. पारूनं तिची माफी मागितली, पण पाया पडली नाही. म्हणून शेवंतानं आणि अलकीनं घर डोक्यावर घेतलं. दोघेही तिला नाही नाही ते बोलायला लागल्या. घाण घाण शिव्यांनी संध्याकाळही घाण करून टाकली. पारूनं अलकीच्या पायाला हात लावला आणि मला माफ करा असं म्हणून ती गोठ्याकडं चरवी घेऊन दूध काढायला निघून गेली. पारू त्या दोघींच्याही अजिबात नादी न लागल्यानं दोघींच्याही जीवाचा नुसता जळफळाट झाला. भांडण उकरून काढून ते वाढवायचा त्यांचा डाव पुरता फसला. अलकीला 4 पोरीच होत्या. पुढं पोरगा नाहीच झाला तर पोरीचं लचांड मागं लागू नये म्हणून तिच्या नवऱ्यानं 2 पोरी स्वतःकडं ठेवून तिला घरातून हाकलून देऊन दुसरी बायको केली. त्यामुळं तिला माहेरशिवाय कुठलाच आधार उरला नव्हता. म्हणून ती बारकाल्या 2 पोरी घेऊन माहेरीच ठाण मांडून बसली. इतके दिवस ती घरातली कामं करीत होती, पण पारू घरात आल्यापासून ती कुठल्याच कामाला हात लावायला तयार नव्हती. नुसती बसून खायची. येता जाता फक्त शेवंताचं कान भरून द्यायची. तसं पाहिलं तर ननन भावजाया वेगवेगळ्या आईच्या पोटात वाढलेल्या असतात, पण नात्यांच्या गुंफणीनं एकमेकींच्या बहिणीच असतात. पण पारूच्या नशिबात असलं स्निग्ध नातं वाढून ठेवलं नव्हतं. तरीही ती कोणालाही न दुखवता सगळ्यांशी चांगलं वागण्याचा प्रयत्न करीतच होती. रात्रीच्या वेळी पारूनं दगडूसोबत झोपावं म्हणून अलकी तिच्या मागं नेहमी टुमकं लावायची. दगडू बाहेर वट्यावर एकटाच झोपायचा. त्याला मोठमोठ्यानं घोरायची सवय होती. सगळी बाया माणसं घरात झोपायची. पारूला काही बाई सांगून तिला दगडूसोबत झोपायला तयार करायचा अलकीचा प्रयत्न काही केल्या यशस्वी होत नव्हता. दगडू न्हाणीत अंघोळ करत असताना मुद्दाम त्याची पाठ घासण्यासाठी ती पारूला दगड हातात देऊन पाठवून द्यायची. धोतर द्यायला लावायची. दगडू तिचा हात धरून जवळ ओढायचा प्रयत्न करायचा. पारूला काही कळायचं नाही. तिचा बारका जीव घाबरा घुबरा व्हायचा. तिच्या लहान वयाचा अन बालमनाचा विचार प्रौढ माणसांच्या मनाला मात्र शिवायला तयार नव्हता.
कोवळी कळी खाली मान घालून वाऱ्यासोबत डोलायची, वागायची, स्वतःला जपायची. कळी हळूहळू उमलत होती. शेवंता तिच्या शरीराकडं येता जाता वर खाली बघत म्हणायची, एवढी लठ्ठ झाली तरी बी अजून हिला जन्म नाही आला, पदर नाही आला. कधी वाढणार मपल्या लेकाचा वस ह्या पोटकरपीच्या पोटात? खरं तर जुल्म, पदर, वस हे सगळं तिच्या अल्लड वयाला कळतही नव्हतं, पण ऐकून मात्र घ्यावं लागत होतं. सगळं निसर्ग नियमानुसार घडतच होतं, घडणार होतं, घडलं असतं. तिचं लहान असणं ही तिची चूक नव्हती, पण हे कळण्या एवढी अक्कल घरातल्या कुणाच्याही मोठ्या मेंदूत मात्र अजिबात नव्हती. ते सगळं ऐकून घेत वयाच्या मानानं मरणा मातीच्या कामं तिला करावी लागत होती. अपेक्षांच्या ओझ्याखाली ती चेंगरत चालली होती. मिळालं तर मिळालं, नाहीतर शिव्या शिळ्या भाकरीचं तुकडं भिजवून भाजून ती भुकेल्या पोटात भरीत होती. कधीमधी एखादं रताळं चुलीत भाजून गुपचूप खात होती. रानात गेल्यावर झाडांशी बोलत होती. चुलीतली राख भरून टाकताना कोवळ्या आयुष्याची होत चाललेली राख रांगोळी उकिरड्याच्या कानात सांगत होती. फुंकणीनं जाळ घालताना मनातली आग चुलीच्या काळजापर्यंत पोहोचवत होती. सासूच्या टोमण्यांच्या बोचऱ्या खपल्या अंगण झाडताना झाडून काढत होती. नवरा नावाच्या म्हाताऱ्या लंगड्या लोडण्याला तिचं काही सोयरसुतक नव्हतं. 3 वेळा जेवणं, गाव कोळपणं हा त्याचा उद्योग. बंद व्हायचं नाव घेत नव्हता. त्याला घरादारातलं काहीच काम जमत नव्हतं. तो तसा प्रयत्न सुद्धा करत नव्हता. दिवसेंदिवस त्याची गांजा प्यायची सवय भयंकर वाढत चालली होती. 4-5 वेळा गांजा पिल्याशिवाय त्याचा सूर्य मावळत नव्हता आणि उगवतही नव्हता. पारू मात्र गुलाम बनून घरात सगळ्यात लहान असूनही घरातली सगळी कामं करत होती. माहेरी असताना ती तिच्या आईला कालवण भाकर, धुनी भांडी ह्यासारख्या कामात मदत करायची, पण घरचं दारचं सगळंच काम तिनं कधी केलं नव्हतं. त्यामुळं ती कधी कधी काम करताना चुकायची, थकायची, मटकन बसायची. लग्नानंतर 15 दिवसाच्या आतच ढोर मेहनत करून करून तिची रया चालली होती. गोरीपान पोर पण पांढरी फटफटीत पडून सतेज कोवळी कांती सुकत चालली होती. तिचा जीव तुऱ्हाटीसारखा बारीक होत चालला होता. प्रत्येक दिवस काही ना काही नवीन दुःख घेऊन उगवत होता.
नाहीतर संकट देऊन मावळत तरी होता. त्यातच एके दिवशी सकाळी अलकी आणि तिच्या दोन्ही पोरी स्वयंपाकाच्या पडवीत आल्या. पारू भाकरी टाकायला काटवट घेऊन बसलीच होती. तिच्याकडं खालीवर पाहत दरडावून अलकी विचारू लागली, कोड्यास काय केलंय ग पारे? व्हायचंय व अजून, कोड्यास करायला त्याल नाही. पेटीची चावी आत्याबाईंकय, त्या आल्या की टाकीते लगेच कोड्यास. म्हणलं तवर घ्यावा भाकरी भाजून. अगं दिस डोक्यावर आलाय, कधी होणार कोड्यास? माया पोरींना मरणा मातीच्या भुका लागल्या ती. करीते करीते, खाली मान घालून पारू उत्तरली. तेवढ्यात बाहेर गेलेली शेवंता तिथं आली. अलकी फनकाऱ्यात शेवंताचं कान भरू लागली. आये, ही पारी बघ ना ग, अजून भाकरीच थापती या. हिला बोलायला गेलं तर उलटच बोलती या. मला म्हणती आत्याबाई त्याल देईना म्हणून कोड्यास केलं नाही. अहो म्या असं कुठं बोलली तुम्हाला? मी आता फक्त म्हणलं की भाकरी झाल्या की करीते कोड्यास, त्याल पेटीत हाय आणि पेटीची चावी आत्याबाईंकय. अगं भवाने, म्या कवा तुला त्याल दिलं नाही ग? किटली पेटीतून काढून देताना शेवंता खेकसली. नाही व आत्याबाई, मला तसं नव्हतं म्हणायचं व. पारू भाकरीला पाणी लावताना घाबरून म्हणले. वय वय, डोबा डोपक्यात बसल्यावानी काय करती या? उचल की पटापटा हात. शेवंता कमरेवर हात ठेवून खेवकली. पारू मानेनच हो म्हणून जोर जोरात रागानं भाकर थापू लागली. अलकी मध्ये मध्ये बोलून आगीत तेल ओततच होती. पारू भाकर उलथत होती. तेवढ्यात कमरेवर हात ठेवता ठेवता शेवंता तणतणू लागली. काय ध्यान पडलंय आमच्या पदरात काय माहिती. दिस डोक्यावर आला तरी बी हिचा भाकर तुकड्याचा तपास नाही. शेवंताच्या तोंडाचा पट्टा एकदा चालू झाला की लवकर थांबायचं नाव घेत नसे. पारूला अशी विनाकारण बोलणी नेहमी खावं लागायची. त्याची सवय तिला झाली. कपाळाचं बाशिंग सुटल्यापासून सासूरवास काय असतो हे तिला कळू लागलं होतं. सून म्हणून तिनं सगळं बरोबरच करायला पाहिजे आणि काम सुद्धा पटापटच झाली पाहिजेत असं सगळ्यांना वाटायचं. पण पारू जरी त्या घरची सून असली तरी वयानं लहान आहे हे मात्र कुणालाच कळत नव्हतं. तिला होणारा त्रास कुणालाच दिसत नव्हता. कुणी समजून घ्यायच्या भानगडीत पडत नव्हतं. शेवंता तिथंच बसून भुनभुन करीत राहायची. पोरी भूक भूक करीत होत्या, पण अलकी आणि शेवंता दोघीही कुठल्याच कामाला हात लावीत नव्हत्या. शेवंता रॉकेल पिल्यासारखीच बोलत होती. उरक की गये केरसुने लवकर लवकर.
फारच सहन न झाल्यानं पारू केविलवाणी होऊन भाकर भाजताना हळूहळू आवाजात शेवंताला म्हणाली, अव आत्याबाई, मला मोठं जातं वढत नाही, तरी म्या बारक्या जात्यावर पहाटे उठून दळण दळीते, आखा शेणकूर करीते, येरीवरून पाणी आणीते, अंगण झाडून घेते, स्वयंपाक करीते. मग आता तुम्हीच सांगा, म्या काय इथं बसले का? बरं मग आमच्या उपकार करीते का तू? जरा अंग हलवावा जोरानी. शेवंता तिच्याकडे वर खाली बघत मोठ्याने खेकसली. वय आत्याबाई, झाल्यात 5 भाकरी. आता कधी कोड्यास टाकीत मपली भाकर थोड्या वेळाने करीते. बर बर, उरक उरक, दिस पार मात्यावाला तरी बी कोड्यासाचा तपास नाही. शेवंता भुनभुनली. पारूनं भाकरी थांबवून पिठाचा हात धुता धुता वैतागूनच अलकीकडं न पाहता बोलू लागली. आव, मला 2च हात दिल्यात देवाने, मपल्या बारक्या एकट्या जीवानं कसं उरकवावं एवढं काम? एखादं काम दुसऱ्याने केलं तर लवकर नाही का व्हायचं आपला स्वयंपाक? पारूचं असं बोलणं ऐकून शेवंताच्या रागाचा पारा भयंकर चढला. ती शिव्यांचा जाळ ओकू लागली. कुत्रे, मपल्या लेकीला काम सांगती काय तू? मला उलट बोलती काय ग? थांब, तू या चुरूचुरू बोलणाऱ्या थोबडात चुलीतलं लाकूडच कोंबीते आता. असं म्हणून तिनं अलकीला वर अडकवलेली कुदळ काढायला सांगितली. तिनंही लगेच काढून दिली. शेवंतानं कुदळीचा दांडा काढून मागचा पुढचा विचार न करता पारूला मारायला सुरुवात केली. ती काटवट सोडून चुली पुढून उठून पळायला लागली. अलकीनं तिला पटकन धरले. पारू जोर जोरात ओरडायला लागली. पिठानं भरलेल्या हातानं ती शेवंताच्या पाया पडू लागली. कुदळीच्या दांड्याचा एक फटका पारूच्या हातावर बसला. हातातल्या बांगड्या फुटून मनगटात घुसून रक्त यायला लागलं. उरलेलं पीठ लाल लाल होऊन गेलं. चुलीचा जीव आतल्या आत जळू लागला. काळजीनं फुरफुरू लागला. विस्तावावर भाजण्यासाठी उभी करून ठेवलेली भाकर करपायला लागली.